आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road येथील सामनगाव परिसरात राहणारे अजय उर्फ सोनू राजेंद्र हिरमेट, वय 29, हा व्यक्ती 19 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8:30 वाजेपासून घरातून रिक्षा घेऊन निघाले. ते दिवसभर परतले नाही म्हणून शोध घेतला असता त्यांची रिक्षा बिटको पॉईंट येथील संजय मेडिकल स्टोअर समोर मिळून आली. नातेवाईकांकडे चौकशी केली, परंतु तेथेही ते मिळून आले नाही. तसेच त्यांचा मोबाईलही बंद अवस्थेत असल्याने ते कुठे बेपत्ता झाले यासाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात रीतसर बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे. शरीराने सडपातळ, उंची 5 फूट 6 इंच, रंग सावळा, चेहरा उभट, नाक सरळ, डोळे काळे, डोक्याचे केस काळे, काळ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स घातलेली असून जर कुणास अजय हिरमेट आढळून आल्यास त्यांनी बेपत्ता व्यक्तीचे वडील राजेश हिरमेट यांच्या मोबाईल 8657312233 वर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.